Uh, साधारण एक दीड महिन्यापूर्वी सरांकडून आपण सहा पाच सहा वर्षापासून आम्ही खत वापरतो टाकितो हा मकाला सगळं टाकलं उसाला सगळं टाकलं आम्ही उन्हाळा आपण पाच एकराला घेतला आणि गेल्या वर्षी किती एकरा वापरलं तर गेल्या वर्षी फक्त दोन एकराला त्याच्यात पंधरा सोळा ट्रॅक्टर निघत आपण जी बॅक्टरी किट वापरलं ना त्या किटने एक म्हणजे आपलं सहा सात दिवसात असे रिझल्ट भेटले की जो आपल्याला तीस बत्तीस दिवसात रिपोर्ट येते ना तर ते आपल्याला सहा सात दिवसात येऊन जाईल बाकीच्या कंपन्यांचे खतक कसे असत्या त्यांचे एक किंवा दोन प्रकार असतो ऑर्गेनिक मध्ये पण या कंपनीचे सहा गोण्यांचा किट येतो किंवा सात गोण्यांचा सा किट येतो पण त्या सहा गोण्यांमध्ये प्रत्येक खत वेगळं वेगळं आहे तुमचे डोस वापरल्यामुळे चांगले निघाले सहा ट्रॅक्टर खाने निघालेले आणि इतर शेतकरी बांधवांचं इतर शेतकरी बांधवांचं कधी दोन अडीच ट्रॅक्टर निघाले तुम्ही बावीस बावीस कांद्या इंडिया टेक्नॉलॉजीचं खत वापरलं होतं त्याच्यामुळे रिझल्ट चांगली किती एकरासाठी वापरलं एक एकरसाठी घेतलं तीन वर्ष तर आता तुम्ही चालू वर्षी जवळजवळ किती एकरासाठी साठी या वर्षी एकरासाठी घेतलं काही नाही कांद्याच्या आतापर्यंत कांदे आमचे टिकत नव्हते आजपर्यंत आज, आज पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस आहे आजपर्यंत अजून कांदे व्यवस्थित आहेत आणि हे जे आपल्या रासायनिक वरचे काजळी पकडली पत्ती सोडून कालच पहिला ट्रॅक्टर भरला तिथं आता ते पाहुणे पण म्हणजे असे कांदे पाहिल्यानंतर पाहिले आणि उमराना मार्केटला पण एक नंबर ट्रॅक्टर गेला हो चार वर्षापासून वापरतो मध्ये एक वर्ष गॅप गेला होता तेव्हा मला काय असा रिझल्ट भेटला नव्हता काय फरक वाटला तुम्हाला कांद्याचा मेन आजार आहे तो म्हणजे बुरशीजन्य विकार हा त्या ठिकाणी कंट्रोल झालेला आहे कारण इथून मागं जे आम्ही कांदे घेत होतो ते बुरशीमुळे जास्त प्रमाणावरती खराब होत होते किंवा त्याला जी मूळकुज आहे किंवा बुडसडीचा हा जो प्रकार आहे हा जास्त प्रमाणात होता पण हे खत वापरल्यामुळे या ठिकाणी शंभर टक्के रिपोर्ट आलेले आहे बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस ही सव्वीसवी कांडी इथं निघालेली का आहे आणि दहा महिन्याचा ऊस आहे आणि सव्वीस कांड्यांवर ऊस आहे चालू एक ट्रॅक्टर दोन ट्रॅक्टर आपण निघले एक जेव्हा ज्या वर्षी आपण आपलं खत युज केलं त्यावेळेस दोनशे क्विंटल वर आपल्याला हो। आप एक किरी उत्पन्न निघालो सर म्हणजे दोनशे प्लस चावर दोनशे प्लस म्हणजे आता वापरल्यामुळे किती निघालं म्हणजे आपण पण क्रॉस झालो नाही दीडशे पण निघाला ती नाही चांगले झाले आता फळ बी चांगलं लागलंय झाड बी चांगलं पोचलं त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे का नको घ्यायला पाहिजे हा अवश्य घ्यायला पाहिजे लासनगाव मार्केटला आमचा कांदा जवळ हायस्टर घ्यायलाय लासलगाव मार्केटला आम्ही विकतच नव्हतं नांदगावला जायचो पण आम्हाला गॅरंटी नव्हती आमचा माल लासलगावला एवढा उंच जाईल हे कशामुळे झालं हे जे किसान खताच्या बेसलडोस मुळे झाले